विद्यामंदिर पाचर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या शाळेमध्ये सध्या वेगवेगळ्या प्रकारची दिलेली फ्लॅशकार्ड्स आणि त्या फ्लॅशकार्ड्सवर असणारे वेगवेगळ्या प्राण्यांची चित्रे, फुलांची चित्रे, फळांची चित्रे, वस्तूंची चित्रे असे तब्बल साडेतीनशे ते चारशे चित्र आणि या चित्रांच्यावरील स्पेलिंग आणि त्यांचा मराठी अर्थ सांगता यावा अशी अपेक्षा व्यक्त करून सुरू केलेला हा प्रकल्प आज अत्यंत चांगल्या प्रकारे मुलं अंगी बाणवत आहेत. अशी ही चित्र वेगवेगळ्या प्रकारे पहिलीपासून चौथीपर्यंतच्या ह्या मुलांना माहिती व्हावं म्हणून आपण घेत आहोत. हाऊस, ज्याच्याकडे चित्र आहे त्यांनी हात वर करा. House, very good. What is your name?
My name is Abhi.
House spelling?
H O U S E, house.
House means?
घर.
Very good. Monkey, monkey चित्र कोणाकडे आहे? मंकीचं चित्र त्यांनी हात वर करा. What is your name?
Siddharth.
Full name?
Siddharth Sagar Lad.
Very good. Monkey means?
माकड.
And monkey's spelling?
M O N K Y.
Very good. Grass, ग्रासचं चित्र ज्याच्याकडे आहे त्यांनी हात वर करायचं आहे. What is your name?
Prajakta Vijay Agam.
Very good. Grass means?
गवत.
Spelling?
G R A double S, grass.
Grass means?
गवत.
Very good. अशा प्रकारे ह्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे इंग्रजी शब्दांचं ज्ञान व्हावं असा प्रयत्न केला जात आहे. धन्यवाद.